मी निवडणूक निर्णय अधिकारी, जुन्नर नगर परिषद, सार्वत्रिक निवडणूक 2025. आज दिनांक 18/11/2025 रोजी प्राप्त अध्यक्ष आणि 20 सदस्यांसाठीचं 10 प्रभागातून जे अर्ज प्राप्त झाले होते त्याची छाननी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यामध्ये अध्यक्षपदासाठी एकूण 16 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी एक अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे आणि 15 अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहे. एकूण 12 उमेदवार यामध्ये पात्र झालेले आहे.
जो उमेदवार अर्ज आपण फेटाळलेला आहे, त्याचं नाव काय, कुठल्या कारणाने तो अर्ज आपल्याकडे?
जो अर्ज फेटाळला आहे तो मेहर कांचन सुनील यांचा आहे. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सदर अर्ज त्यांनी सादर केला होता. मात्र त्यांना पक्षाचा जोडपत्र 1 आणि 2 मिळाले नसल्यामुळे सदर अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे.
आता जे उमेदवार
परंतु त्यांचा दुसरा जो अर्ज आहे तो अपक्ष म्हणून भरलेला आहे, तर तो अर्ज त्यांचा पात्र ठरलेला आहे.
जे पात्र नगराध्यक्ष पदासाठी नाव आहे त्यांचं कोणती कोणती नावं आहेत पात्र?
पात्र जे अर्ज झालेले आहेत ते उमेदवार अध्यक्षपदासाठीचे खालीलप्रमाणे आहेत. होगे किशोरी प्रदीप अपक्ष, गवळी पूनम सुरेश अपक्ष, मालेगावकर राजश्री सचिन अपक्ष, काजळे सुजाता मधुकर शिवसेना, मंसुरी सना शफी अपक्ष, खोत स्नेहल निलेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मेहर कांचन सुनील अपक्ष, शेटे गौरी महेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्डिले संगीता मनोज अपक्ष, राहीन इसाक खान कागदी इंडियन नॅशनल काँग्रेस, कुंभार मनीषा लक्ष्मीकांत अपक्ष, परदेशी तृप्ती वैभव भारतीय जनता पक्ष. नगर एक जे 10 प्रभाग आहेत ज्यामध्ये एकूण 20 जागा आहेत, यामध्ये दिनांक 10 ते 17 या कालावधीमध्ये 135 अर्ज प्राप्त झाले होते. 135 अर्जापैकी 15 अर्ज हे छाननीमध्ये बाद झालेले आहेत.
तर त्याच्या माघारीची तारीख काय असणार आहे आणि चिन्हाची वाटप कधी होणार?
माघारीची तारीख ही निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमाप्रमाणे दिनांक 19/11/25 ते 21/11/25 दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे आणि यामध्ये अपील जर दाखल झाले असेल तर 21/11/25 ते 25/11/25 या अपिलाचा निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी मात्र 25/11 चिन्ह वाटपाचा कार्यक्रम हा निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा 26/11/2025 रोजी असणार आहे.
मतदान.
आवश्यकता असल्यास मतदानाचा दिनांक हा 2/12/2025 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत असणार आहे आणि मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा 3 डिसेंबर 2025 सकाळी 10 वाजल्यापासून असणार आहे. मतमोजणी ठिकाण हे राजमाता जिजाऊ सभागृह, पंचायत समिती जुन्नर, पंचायत समिती कार्यालय येथे असणार आहे. क वर्ग नगर परिषदसाठी नगराध्यक्ष पदासाठी 7.5 लाख रुपये आणि सदस्य पदासाठी 2.5 लाख रुपये ही खर्चाची सुधारित खर्चाची मर्यादा आहे. उमेदवाराचा जाहीर प्रचार हा सकाळी 6 वाजता सुरू होऊन रात्री 10 पर्यंत जाहीर प्रचाराची त्याची मर्यादा आहे आणि त्यांनी प्रचार करण्यापूर्वी ज्या सर्व आवश्यक प्रचार परवानगी आहेत त्या इथं नगर परिषद कार्यालयामध्ये एक खिडकी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे, जिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी, नोडल अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनाचा प्रतिनिधी आहे आणि मोटर व्हेकल डिपार्टमेंटचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे उमेदवारांना ज्या आवश्यक परवानग्या आहेत त्या सगळ्या एकाच छताखाली त्यांना वेळेत देण्यासाठीचं नियोजन केलं गेलेले आहे. तरी उमेदवारांना विनंती राहील, त्यांनी प्रचारासाठी आवश्यक ज्या सगळ्या परवानग्या आहेत त्या इथं प्राप्त करूनच प्रचाराचं नियोजन करावं. आपण चेकिंगसाठी SST static surveillance team दोन ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत. दोन्ही वेशींवर, नारायणगाव वेस असेल आणि इकडं माणिकडोह चौक तिथं आपण दुसरी SST स्थापन केलेली आहे. आपल्या दोन FST team आहेत आणि आपली एक VST team आहे. तर या टीम कार्यान्वित झालेल्या आहेत हे मी आपल्याला सांगू इच्छितो.